Hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज आज सकाळी ब्लॉग करायचं झालं नाही, म्हणजे काय स्टार्टच केलं आहे मी. त्याचं मेन कारण म्हणजे मी पटपट सियाला सोडून आलो आणि काल मम्मीने म्हटलेलं जरा आपण घर पण स्वच्छ करू. कसं आहे, वेळ जास्त मिळत नाही आम्हाला ते करण्यासाठी. असं सणाच्या आधी आम्ही करतोच, पण आता पण सण चालू होणार आहेत ना, त्याच्यामुळं आधीच क्लीन करूया म्हटलं. मग सकाळी उठलो, सियाला सोडलो, त्याच्यानंतर लगेच आम्ही सगळेच जण पूर्ण सगळेजण पूर्ण घराला चकाचक करून टाकलं, सगळं साफसफाई केली आणि आता फ्रेश झालो, जेवलो आणि म्हणलं आता पहिलं ब्लॉग स्टार्ट करू, म्हणजे तुम्हाला सांगू काय काय झालं का. तर हे सगळं आज बाहेर न जाता किंवा शूट नाही करता आता इथून पुढचं बघू काय नियोजन लागते, तुम्हाला बघायला मिळेलच पुढं. तर पहिला आता आम्ही काय केलं, साफसफाई करून टाकली स्वच्छ सगळं घर. आलो आहे आम्ही वर, तिकडे सियाची मम्मी कपडे वाळू घालायला आणि मी तुमच्याशी बोलायला लागलो. विहान उठून आलाय, कुठे जायचं आहे बाहेर? कुठे जायचं आहे बाहेर? उठा लांब सरका लय कंडा थांब जरा. आणि इथं मम्मीचं बघा काय चालू आहे, गहू नीट करायचं चालू आहे झोपेतनं उठून. आणि हे विहानला वडतोय म्हणून त्याला सोडत नव्हतं. विहान चल इकडे इकडे. अ दीदी अ दीदी खाली आहे. इथं बाबा बसले, बाबा बसलो. काय उठलं उठलं काय खातं?
बिस्किट तुला दिलं होतं, तिखट लागलं होतं म्हणून मला.
हा ते आता खायले, त्याला पण जरा एक घास, हा बाळाला पण जरा.
नम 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 अम नम नम.
हा यमी आहे काय झालं का? इथं चहाची मंडळी मीटिंग चालू आहे, चहा प्यायची कट्ट्यावर.
आम्ही आमचं झालंय दूध पिऊन.
तुमचं झालं दूध पिऊन, आम्ही चहा पितो आता. हे बघा, हे पण चहा पितो.
बोनटा बोनटा
इकडं मम्मी काचेच्या ह्याच्यात प्यायला, इकडे चहा आणि बिस्किट सुरू आहे. अतुलचं
आणि आणि काही आणि काही मी बोनटा
बोल बिलास मेकअप सुरू आहे इथं तुझा, मेकअप क्वीन. हा हा छोटीशी टिकली. हे ॲडनला दूध दिलं काय का?
काय माहित, मी जातो.
हे बघा माझ्या पायाला करायला, हे दूध दे रे. तू आता उठलीस ना, अरे झोप चांगली झालेली दिसत्या. हा हा जेव्हा बघील तेव्हा ही नाहीच म्हणते, निवांत पाच पर्यंत उठत नाही साडेचार पर्यंत आणि नाहीच म्हणते. लय हे आहे बघा, तोंडावर बघा हिच्या झोप झोप बघा किती झाले, सुजले होट नाक डोळं कान सगळं सुजले. आज क्लीन झालं सगळं स्वच्छ बघा गाईस, क्लीन एकदम.
पण माझे पॅन्ट नाही दिसले ना जीन्सचे, डीमार्टमधून आणलेले.
आणि आम्ही एवढं
सगळं बघितलं, सगळे बॅग यात पण नाही आहे.
पण पॅन्टच घावली नाही बघा. ही जी पॅन्ट डीमार्टमधून नवीन आणलेली ते
मला परफेक्ट येत होती, बाकीचे जे पॅन्ट आहे ते मला होतच नाही.
ते ते हे मोठी झाल्या आणि ती पॅन्टावर तर ह्यात बघितलं नाही. आता शेवट कप्पा मी होती हे आणि हेवाला बघ कप्पा गावेल, बघ तू गावलंच गावेल, काय सांगता येत नाही.
नाही आहे.
बघा बॅगा बिगा सगळ्या बघितल्या आणि बाहेरचं तर सगळं चकाचक करून टाकलं वर. आणि पडदं वगैरे पण मशीन वगैरे चकाचक, म्हणजे आता येणारे सण त्यामुळे सगळे तयारी सुरू आहे. ॲडन तुला दूध दिले का बघा? ए दूध दिले का ॲडनला?
थांब हा जरा दोन मिनिट थांब, तुला दूध देतो. दोन मिनिट थांब, आनंद येते आणि मग देतो तुला. हां या इकडे, मागं मागे येते बघा कसं त्याला माहीत आहे दूध द्यायचं टायमिंग आहे ते करते. या इथं बस जाऊ साईडला, इथं बाहेर ये, या इकडे. उठला उठला संत्री, मग होणार तू आता मंत्री. बघा सोलून वगैरे संत्री घेऊन खात बसले आता निवांत. जरा हे आहे आंबट येते मग चांगले गोड आहेत ते. सियाला विहानला चारलं आणि मग हा स्वतः जेवून आली. बघा आला बाबा फेरवान, एक के बाद एक खाते जा रे फॅन लोक.
बघितलं
वाव आओ महा
बघितलं.
बघ.
इकडे इकडे लवकर, इकडे की तिकडचं दाखव काय कानावर काय लावलं. इकडे लवकर पटकन इकडे काय बघू, नाही काढत.
काढू नका.
वाव बघा फुल बिल लावून आल्या. अरे फुल पडलं.
ते बघा कशी असत्या वजन.
वाव. तर इथं भरलं वांग, काय म्हणते त्याला, भरलं वांग आहे हा, वांग्याची आमटी बनवल्या मम्मी बनवल्या. गाजर वगैरे खायसाठी चिरून घेतले मम्मीनं. आणि आता थोड्या उशिरा आम्ही तयार झाले की सगळे बसून जेवणार.